हाय नमस्कार सगळ्या युट्यूब फॅमिलीला, कशा आहेत? मस्त आहेत ना? मी पण एकदम मस्त आहे. कशी दिसते सांगा. तर एकदम मस्तच आहे मी पण, मस्तच राहायचं एकदम. आणि म्हणलं आज काढावा थोडासा छानसा व्हिडिओ आणि थोडंसं काम पण राहिलंय, म्हणलं असं काम करत करत थोडासा व्हिडिओ काढावा. आणि आपला मसाला तर दाखवते तुम्हाला नंतर केलेला पण मसाला आपला एक नंबर झालेला आहे, त्याच्यामुळं ऑर्डर टाका जावा पटापट आणि आपल्या मसाला घेत जा. सगळ्यांना पण सगळ्यांनाच आवडतोय मसाला, तुम्हाला पण एकदा आवडेल, त्याच्यामुळं डोळे झाकून ऑर्डर करा आपल्या ताईने केलेला मसाला. तर तुम्हाला दाखवते आपला मसाला कसा आहे ते. हो काय असा मस्त असा लाल भडक आहे बरं का, जसा कॅमेऱ्यात आहे तसाच आपला मसाला आहे, एकदम छान असा मस्त असा घरगुती पद्धतीने केलेला ताईने आहे, त्याच्यामुळं टेन्शन नाही घ्यायचं, बिंदास मागवायचा. कसा आहे, भारी आहे का नाही? डंकात कुटून आणलेला एकदम बारीक असा मसाला. सगळ्या भाज्या चांगल्या होतात बरं का आपल्या मसाल्यापासून. एकदा घेऊन बघा आपला मसाला, एक नंबर आहे. मग असा दिसतो एकदम भारी, वास पण एक नंबर यायला लागलाय. त्या दिवशी मुंबईच्या ताईंना पाठवला होता, त्यांना पण इतका मसाला आवडलाय ना आपला, आवडलाय एकदम मस्तच आवडलाय. त्यांनी फोन केला आणि ताई म्हणल्या खूप छान मसाला आहे, त्यांना आवडला मसाला, एकदम छान चव आहे आपल्या मसाल्याची. कुठूनही मागवा आपला मसाला, घरपोच होतोय, फक्त पत्ता व्यवस्थित टाकायचा आणि मसाला कुठूनही मागवायचा, घरपोच मसाला आपला. आणि पत्ता जर व्यवस्थित टाकला तर घरीच येणार आपला मसाला, त्याच्यामुळं असं नंबरवर फोन करा एकदा, काय समस्या असेल तर, आणि एकदा विचारा, ॲड्रेस टाका, ॲड्रेस व्यवस्थित टाका, पिनकोड टाकत जावा आणि मग काहीच समस्या येणार नाही. मग आपला मसाला <laughs> तुमच्यापर्यंत येताना असं होणार आहे. एकदम मस्त मसाला त्या दिवशी केलेला सगळा संपला, हे आता परत नवीन केला आहे, त्याच्यामुळं अजून कुणाला पाहिजे असेल तरी पण सांगा आणि आपल्या नंबरवर ऑर्डर टाकत जावा. आपला नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर करत जावा आणि एकदा आपल्या ताईंनी केलेला मसाला घेऊन बघा, एक नंबर आहे आणि लाल तरी एकदम मस्त आहे. <laughs> काय झालं हसाय?
आ
हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हम्म.
Thank you.
बाहेरचं वातावरण आता पाऊस पडला थोडा, लगेच ऊन पण पडलं. हो का, इथं पाऊस पडला आता, झिरझिर पडली आणि लगेच ऊन पडलं. हवा पण छान सुटली अशी. वातावरण एकदम मस्त दिसतंय आता, हिरवीगार झाड दिसतंय ती. दोन मिनिटासाठी पाऊस पडला, कपडे आणले की लगेच ऊन पडले. हो, कसं चाललंय निवांत? एक्झाम चालू आहे ना? हा, एक्झाम चालू आहे ना? बोल, उठ. हा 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 दिसतंय दिसतंय दिसतंय, सगळ्यांना दिसतंय. असा आहे आपला मसाला बरं का, एक नंबर मसाला आहे. कुठूनही मागवा, आपल्या घरपोच येणार. आणि एकदम छान मस्तपैकी सुगंध भाज्यांचा पण छान, एकदम मस्त अशा चव लागणाऱ्या भाज्या आपल्याला मसाला आपल्या मसाल्यापासून खायला भेटतील. त्याच्यामुळं घ्या लवकर मसाला, आपल्या ताईने केलेला एक नंबर लागतोय. कोणती जरी भाजी केली ना, म्हणजे सुकी पातळ कोणतीही करा, एकदम मस्त होणार. तसा केलायच आपल्या ताईने मसाला. तर ठेवा एकदा ताईवर विश्वास आणि एकदा मसाला घेऊन बघा, एकदम मस्त मसाला, एकदम मस्त असं चेस्ट टेस्टी चव असते आणि वास तर एकच नंबर येतो. तर करा ऑर्डर. कसं वाटते व्हिडिओ सांगा, काय समस्या असलं तर फोन करा, आपल्या नातेवाईकांना शेअर करा, व्हिडिओ कसे वाटते ते पण सांगा. <coughs> तर असू द्या, थांबवते तेच व्हिडिओ. कसं वाटतंय सांगा मग कमेंट करून. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.